मिळाया खास मोकळा श्वास लागावा ध्यास, मिळाया खास मोकळा श्वास लागावा ध्यास, वृक्षराजीचे मूल्य अनमोल, वृक्षराजीचे मूल्य अनमोल. लावूया झाडे ध्यानी ठेवू बोल, लावूया झाडे ध्यानी ठेवू बोल, पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी जी. बोला. पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी जी, पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी जी. झाडे वेली सगळे सोयरे, आ झाडे वेली सगळे सोयरे, वाढवू यारे वाढवू यारे, वनराई हिरवी करू या छान, वनराई हिरवी करू या छान, वनराई हिरवी करू या छान, करू या गर्द पूर्ण हे रान, करू या गर्द पूर्ण हे रान, करू या गर्द पूर्ण हे रान. निसर्ग आमचा जीव की प्राण जी रहा जी जी, आमचा जीव की प्राण जी रहा जी जी. हे डोंगर उघडे बोडके, हे डोंगर उघडे बोडके, प्राण्यांचे घर झाले मोडके, जी रहा जी जी र जी जी जी, जी रहा जी जी र जी जी जी. कुणी निष्ठुर लावती वणवे, कुणी निष्ठुर लावती वणवे, किती जळती जीव मुके हळवे, जी रहा जी जी र जी जी जी, जी रहा जी जी र जी जी जी. झाला पर्यावरणाचा ऱ्हास, नाही देत कुणाला दोष, केला जाणून बुजून खास, आणि माणूसच कारण त्याच, माणूसच कारण त्याच. म्हणून चला करू किरे जय घोष, आ, चला करू किरे जय घोष, घेऊ नवा जोश, उजळू प्रकाश, निसर्ग देव जाणू त्याचे मोल, निसर्ग देव जाणू त्याचे मोल, निसर्ग देव जाणू त्याचे मोल. आठवा शाहिराचे हे बोल, आठवा शाहिराचे हे बोल, आठवा शाहिराचे हे बोल, पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी, पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी, पर्यावरणाचा राखू समतोल जी रहा जी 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 जी. धन्यवाद.